साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या शपथविधी सोहळ्याला येणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्त जवळजवळ लाडक्या बहिणी या 5 ते 10 हजाराच्या घरात येतील, त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केली आहे. मुंबईतल्या हाऊसिंग सोसायटीजनी जी आम्हाला मदत केली त्यामुळे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी असे 5,000 लोक येतील. कार्यकर्ते आणि शेतकरी जवळजवळ 2-2.5 हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार असं सांगितलं आहे. वारकरी पंथाचे लोक येणार आहेत, डबेवाले येणार आहेत आणि या व्यतिरिक्त 40 ते 50 हजाराहून अधिक कार्यकर्ते हे आपल्याला त्या सभास्थळी दिसतील. कारण आझाद मैदानमध्ये आम्ही जवळजवळ 40,000 खुर्च्यांचा बंदोबस्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त 2,000 VVIP आणि VIPची व्यवस्था वेगळी केलेली आहे. आणि मला वाटतं की हा एक अभूतपूर्व सोहळा हा अखंड देशात पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे LED screen आहे त्या त्या LED स्क्रीनवरती हा शपथविधी सोहळा हा लाईव्ह केला जातो. हा प्रश्न मला वाटतं तुम्ही GADच्या सेक्रेटरीला विचारलात तर बरं होईल, परंतु नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं. आता येणं न येणं का कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न आहे.
गुलाबराव पाटील, गुलाबराव.